इंद्रायणी नदीच्या पुररेषेतील 36 बंगले जमीन उद्ध्वस्त, माजी महापौर राहुल जाधव यांच्यावर गंभीर आरोप, नुकसान भरपाईचे आश्वासन. नमस्कार, मी मीनाक्षी. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवडमधील इंद्रायणी नदीच्या पुररेषेत बांधण्यात आलेली 36 बंगले महापालिकेच्या कारवाईनंतर जमीन उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. या घटनेनंतर रहिवाशांमध्ये संतापाची लाट असून एका महिलेने भाजपचे माजी महापौर राहुल जाधव आणि बिल्डर मनोज जरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. रहिवाशांचा आरोप आहे की बंगले अधिकृत करण्याचं आश्वासन देत त्यांना चुकीच्या पद्धतीने प्लॉटिंगमध्ये गुंतवण्यात आलं. मात्र आता ही बांधकामे अवैध ठरवून महापालिकेने थेट तोडक कारवाई केली. दरम्यान, या आरोपांवर प्रतिक्रिया देताना माजी महापौर राहुल जाधव यांनी स्पष्ट केले की, माझा आणि भाजपचा बिल्डर मनोज जरे यांच्याशी कोणताही व्यावसायिक संबंध नाही. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून केवळ त्या रहिवाशांना आधार दिला होता. जाधव म्हणाले, रहिवाशांनी मदतीसाठी माझ्याकडे धाव घेतली. मी त्यांना घरे नियमित करण्यासाठी प्रयत्न करू असे सांगितले होते. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर महापालिकेने ही कारवाई केली. त्याआधी माझं आश्वासन होतं म्हणून त्या महिलेने माझं नाव घेतलं असावं. राहुल जाधव आणि मनोज जरे यांच्यात नुकतीच बैठक झाली. नुकसान झालेल्या रहिवाशांना भरपाई मिळावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती जाधव यांनी दिली. घराच्या स्वरूपात, जागेच्या स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात रहिवाशांना नुकसान भरपाई दिली जाईल. येत्या 2 दिवसात याबाबत ठोस निर्णय होईल असं त्यांनी आश्वासन दिलं. या प्रकरणामुळे रहिवाशांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतानाच दोषी कोण आणि नुकसान भरपाई प्रत्यक्षात कधी मिळेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.